तुम्ही बघत आहात Janmat_Marathi.
Nashik Lok Sabha मतदारसंघात गेल्या 2 आठवड्यापासून राजाभाऊ वाजे यांचा तर दिंडोरीत भास्कर भगरे यांचा जोरदार प्रचार सुरू आहे. हे दोन्ही उमेदवार 29 एप्रिलला शालिमार येथील Shivsena कार्यालयापासून जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत प्रचार फेरी काढतील. त्यानंतर एकत्रितपणे अर्ज सादर करणार आहेत. उमेदवारी अर्ज भरताना राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील, शिवसेनेचे पक्षप्रमुख UddhavThackeray यांची वेळ घेण्यासाठी स्थानिक पदाधिकारी प्रयत्नशील आहेत. UddhavThackeray यांची वेळ मिळाली तर गुरुवारी अर्ज दाखल करण्याची तयारी स्थानिक नेत्यांनी ठेवली असल्याचे काही पदाधिकारी म्हणाले. यावेळी संभाजी ब्रिगेडने महाविकास आघाडीच्या उमेदवाराला पाठिंबा जाहीर केलाय. त्याचप्रमाणे ज्या ज्या ठिकाणी महाविकास आघाडी उमेदवार असणार आहेत त्या ठिकाणी संभाजी ब्रिगेड प्रचारात सहभागी होणार आहे.
ते विजय करंजकरांना तिकीट नाकारलं गेलं, राजाभाऊ वाजेंना तिकीट त्या ठिकाणी दिलं गेलं आणि आम्ही पक्षादेश मानणारे कार्यकर्ते आहोत. पक्षाने जो उमेदवार दिला त्याचा प्रचार जोमाने nashik शहरामध्ये चालू आहे. मातोश्रीवरनं बोलवणं गेलं हे प्रत्यक्ष मलासुद्धा माहिती आहे की त्यांना बोलवलं होतं, परंतु त्यांना काही अडचणी असतील त्यामुळे कदाचित ते गेले नसतील. त्यांचा दुसरा घरोबा कदाचित वाढत असेल किंवा संबंध प्रस्थापित होत असतील तर माहीत नाही, पण मातोश्रीवरनं बोलवलं तो उद्धवजींनी एवढं मात्र खरं आहे. 29 तारखेला अर्ज भरणार आहोत आणि 29 तारखेला माननीय खासदार SanjayRaut साहेब उपस्थित राहतील आणि माननीय जयंत पाटील साहेब उपस्थित राहतील आणि सर्व महाविकास आघाडीतील सर्व घटक पक्ष तेही उपस्थित राहतील.
नाना पटोले येणार असं ऐकतोय, त्यांचं कन्फर्मेशन झालंय का?
थोरात साहेब येतील कदाचित, हां. आणि काँग्रेस असेल, राष्ट्रवादी असेल, Shivsena असेल, आप असेल, संभाजी ब्रिगेड असेल, सर्वच कम्युनिस्ट असेल, सर्वच पक्ष, घटक पक्ष फॉर्म भरायला उपस्थित राहतील.
भाऊ कुठून फॉर्म भरणार, कुठं जमणार आहे, काय
शालिमार कार्यालयापासून मेन रोड, मेन रोडवरनं MG road, MG रोडवरनं कलेक्टर ऑफिस.
वरती महाविकास आघाडीचे घटक पक्ष आणि शिवसेनेचे उमेदवार आणि महाविकास आघाडीचे उमेदवार राजाभाऊ वाजे यांच्या निवडणुकीच्या निमित्ताने आज या ठिकाणी संभाजी ब्रिगेड यांच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी राजाभाऊ वाजे आणि महाविकास आघाडीला त्या ठिकाणी सपोर्ट केला आहे. त्याच्याबद्दल मी सर्वप्रथम त्यांचं मनापासून अभिनंदन करतो. खरं तर आपल्या सर्वांनाच माहिती आहे की गेल्या 10 वर्षापासून जी काही राज्यात आणि देशामध्ये या राजकारण्यांनी तुमच्या आमच्या मतांवरती आणि कष्टावरती मोठे झालेले राजकारणी गेल्या 2.5 वर्षापासून जनतेचे प्रश्नापासून दूर जाऊन यांच्या यांच्या स्वतःच्या ज्या काही ॲसेट आहे किंवा जो स्वतःला जोपासण्यासाठी या पक्षातून त्या पक्षात, त्या पक्षातून त्या पक्षात आणि राजकारणाचा अक्षरशः चिखल या लोकांनी करून टाकला आहे. आणि या पार्श्वभूमीवरती कॉमन मॅन फक्त जो सर्वसामान्य मतदार आहे, जो या देशाचा मतदार आहे, त्याला या न पटणाऱ्या गोष्टी आहेत. आणि म्हणून हे सगळं यांना नेस्तनाबूत करण्यासाठी संभाजी ब्रिगेड ही फार मोठी संघटना तळागाळामध्ये काम करते आहे. थोडा शेतकऱ्यांचे प्रश्न असतील, युवकांचे प्रश्न असतील, विद्यार्थ्यांचे प्रश्न असतील, जिथं जिथं अन्याय होत असेल त्या ठिकाणी संभाजी ब्रिगेड ही तळागाळात जाऊन काम करते आणि मोठं वलय त्यांचं या संपूर्ण राज्यभर आपल्याला दिसून येईल आणि आहे. आणि मग अशा परिस्थितीमध्ये या सगळ्यांना त्या ठिकाणी धडा शिकवण्यासाठी आणि राजाभाऊ वाजे आणि महाविकास आघाडीच्या उमेदवारांना निवडून येण्यासाठी आज त्यांनी मोठ्या मनाने आणि एकमताने या ठिकाणी पाठिंबा दर्शवला. त्याबद्दल मी मनापासून त्यांना धन्यवाद देतो, आपल्या सर्वांचे आभार मानतो, सर्व पत्रकार बांधवांचे आभार मानतो. आणि असंच राजाभाऊ वाजे यांचा विजय हा जवळजवळ निश्चित झाला. याचं कारण असं की अजूनही महायुतीला स्वतःला गल्लीपासून दिल्लीपर्यंत मोठा समजणाऱ्या पक्षाला सुद्धा उमेदवार त्या ठिकाणी नाशिकमध्ये मिळू शकत नाही किंवा ते डिक्लेअर करू शकत नाही. याच्यामध्येच आपल्याला समजून घेता येईल की राजाभाऊ वाजे हे विजयाच्या दिशेने पुढे गेलेले आहेत. त्याच्यामध्ये आज मोठी भर पडलेली आहे. मी पुन्हा एकदा सगळ्यांचे आभार मानतो.
संभाजी ब्रिगेड या संघटनेला एक विचारसरणी आहे, एक सामाजिक कार्याचा वारसा आहे आणि आपल्या या सामाजिक कामाच्या जोरावर ज्यांनी अवघ्या Maharashtra मध्ये या संघटनेने त्यांचं नाव कमवलं, संभाजी ब्रिगेड युवा असेल, महिला असेल, ज्येष्ठ असेल, अख्ख्या Maharashtra त परिचित या संभाजी ब्रिगेडचे शहराचे अध्यक्ष प्रफुल्लजी वाघ, शरदजी लबडे, आमचे मित्र नितीन रोटे पाटील, त्यांचे सर्व पदाधिकारी, त्यांचं मी मनापासून आभार मानतो ज्यांनी राजाभाऊ वाजेंना महाविकास आघाडीला पाठिंबा दिला.
महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार राजाभाऊ वाजे हा जमिनीवरचा नेता असल्याकारणानं आणि एक संभाजी ब्रिगेडला एक वैचारिक जडणघडण संभाजी ब्रिगेडची आहे. तानाशहाच्या विरोधात, हुकुमशहाच्या विरोधात, हिटलरच्या विरोधात सातत्यानं संभाजी ब्रिगेडनं आंदोलनं केलेली आहेत. गेल्या 10 वर्षापासून संभाजी ब्रिगेडची आंदोलनं या तानाशहाच्या विरोधात होती. म्हणून या वॉशिंग मशीनला कायमस्वरूपी हद्दपार करण्याकरिता संभाजी ब्रिगेड ताकदीनिशी राजाभाऊ वाजे यांच्यासोबत राहणार आहे.
जबाबदारी न्याय हक्काची.